नाशिकमध्ये सतत सुरू असलेल्या पावसामुळे आणि गंगापूर धरणातून सोडण्यात येणाऱ्या विसर्गामुळे शहरात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. खबरदारीच्या उपाययोजना म्हणून प्रशासनाने स्थानिक दुकानदारांना दुकाने रिकामी करण्याचे निर्देश दिले आणि नागरिकांना नद्या आणि जलाशयांपासून दूर राहण्याचे आवाहन केले. गोदावरी नदीच्या पाण्याची पातळी वाढल्याने रामकुंड आणि इतर मंदिर पाण्याखाली गेली आहेत. नाशिक शहरातील अनेक भागात पाणी साचल्याची परिस्थिती समोर आली आहे. स्थानिक दुकानदारांना त्यांची दुकाने रिकामी करण्याच्या सूचना देखील प्रशासनाच्या वतीने देण्यात आल्या. तर नागरिकांना आणि भाविकांना नद्या आणि जलाशयांपासून दूर राहण्याचे आवाहन देखील प्रशासनाच्या वतीने करण्यात आले. शिवाय यावेळी काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी बचाव आणि मदत कार्यासाठी सैन्यालाही पाचारण करण्यात आलंय. यावेळी गंगापूर धरणातून 6300 क्युसेक पाणी सोडण्यात आले असून दारणा धरणातून 18,438 क्युसेक पाणी सोडण्यात आले. तर नांदूर मधमेश्वर धरणातून 9465 क्युसेक पाणी हे सोडण्यात आलंय. वृत्तसंकलन विभाग, AB news, Nashik.